आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने मनसे अध्यक्ष raj thackeray यांचा मेळावा वांद्रे येथील रंगशारदा या सभागृहामध्ये पार पडला. यावेळी अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना, विभाग प्रमुखांना raj thackeray यांनी संबोधित केलंय. यावेळी अनेक महत्त्वाचे मुद्दे raj thackeray यांनी अधोरेखित केले. यापैकी युतीचा मुद्दा नेमकं बोलणार का raj thackeray याकडे सर्वांचं लक्ष होतं. यासह मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने नेमके काय निर्णय दिले जातील किंवा काय आदेश raj thackeray यांच्यामार्फत पदाधिकाऱ्यांना दिले जातील याबद्दल देखील अनेक सवाल यावेळेस माध्यमांमध्ये देखील उपस्थित होते. अशातच raj thackeray यांनी महत्त्वपूर्ण असे आदेश पदाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. नेमके ते कोणते आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. raj thackeray यांच्या भाषणातील महत्त्वाचे मुद्दे काय आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कामाला लागा, मतदार याद्यांवर विशेष लक्ष केंद्रित करा, मतदार याद्यांवर काम करा असे आदेश raj thackeray यांनी जे आहे पदाधिकाऱ्यांना, विभाग प्रमुखांना दिलेला आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी विशेष अशी मेहनत करावी लागते. मग तो नगरसेवक असेल किंवा विभागाचा जो आहे वॉर्ड आपण पाहिलं तर त्यानुसार अनेक विभाग जे आहे विभागून दिले जातात. त्यानुसार प्रत्येक विभागामध्ये जाऊन मनसेचं काम पोहोचवा आणि जे आहे आपण पाहिलं तर मतदार याद्यांवर विशेष लक्ष केंद्रित करा असं raj thackeray यांनी सांगितलेलं आहे. पुढचा मुद्दा असा आहे की raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांची युती होणार का, दोघं निवडणुकीच्या अनुषंगाने एकत्र येणार का, असं वारंवार जे आहे सामान्य जनता असेल यांना देखील हा पडलेला प्रश्न होता. यावर खुद्द raj thackeray यांनी महत्त्वपूर्ण विधान या मेळाव्यादरम्यान केलेलं आहे. raj thackeray असं म्हणाले आहेत की मी आणि उद्धव ठाकरे वीस वर्षानंतर एकत्र येऊ शकतो, तर मग तुमच्यात हेवे दावे ठेवू नका आणि एकत्रित येऊन कामाला लागा. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा ठरू शकतो, कारण आपण पाहिलं तर पक्षांतर्गत आपण अनेक जे आहे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ग्राउंड लेवलवर जाऊन काम करत असतात. त्यामध्ये अंतर्गत वाद हा मोठ्या प्रमाणामध्ये उफाळून येत असतो. गेल्या अनेक वर्षांचा शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यासह मनसे असेल, यांच्या पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील ग्राउंड लेवलवरचे, त्यांच्यामध्ये हा संघर्ष वेळोवेळी पाहायला मिळाला होता. मात्र दोघंही एकत्र यावे अशी मनीषा प्रत्येकाची होतीच. मात्र या अनुषंगाने आता raj thackeray यांनी महत्त्वपूर्ण असं विधान केलेलं आहे. जर मराठीच्या मुद्द्यावर आम्ही वीस वर्ष एकत्र येऊ वीस वर्षांनंतर एकत्र येऊ शकतो तर तुम्ही देखील तुमच्यामधील हेवे दावे हे बाजूला ठेवा असं raj thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत. आता याची अंमलबजावणी कशा प्रकारे होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. पुढील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे युती संदर्भात काय करायचं त्याचा निर्णय मी घेईल असं थेट raj thackeray यांनी म्हटलेलं आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे नेमकं मनसे किंवा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची युती होणार का, वारंवार असे प्रश्न चर्चेच्या केंद्रस्थानी येत आहे. यावर आज raj thackeray यांनी भाष्यच केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे त्या संदर्भातील निर्णय हा मी घेईल. आता अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रत्येक पक्ष ज्याप्रमाणे तयारीला लागलेला आहे त्याचप्रमाणे raj thackeray यांनी देखील जे आहे जोरदार तयारी केलेली आहे. जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत यांना देखील महत्त्वपूर्ण असा जो आहे संदेश दिलेला आहे. त्यांनी यावेळेस त्यांनी असं म्हटलेलं आहे की अनेकदा आपण पाहतो तर एकंदरीतच निवडणुकीच्या अनुषंगाने आपण पाहिलं तर जुने कार्यकर्ते, पदाधिकारी यांना सोबत घ्या, जे पक्षापासून दूर गेलेले आहेत त्यांना सुद्धा एकत्र करून तयारीला लागा असं raj thackeray यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीतच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांवर लक्ष केंद्रित करणं असेल, युती संदर्भातील निर्णय असेल, यासह एकंदरीत जे हेवेदावे पक्षामध्ये असतील, अंतर्गत कलह असतील ते बाजूला ठेवून कामाला लागा असं raj thackeray यांनी म्हटलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेवर जे आहे आपलाच जो आहे झेंडा फडकेल असं raj thackeray यांनी म्हटलेलं आहे. यासह हे वाक्य मी फक्त टाळ्यांसाठी बोलत नाहीये, तर जे तुमच्यामध्ये ऊर्जा यावी, तुम्ही कामाला लागावं आणि त्यानुसारच आपली तयारी जर योग्य प्रमाणे असेल तरच आपण त्या अनुषंगाने तसा नि निकाल देऊ शकू, तसा परफॉर्मन्स करू शकू असं raj thackeray यांनी या संपूर्ण मेळाव्यादरम्यान महत्त्वपूर्ण असं विधान केलेलं आहे. एकंदरीतच गेल्या अनेक दिवसांपासून हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून मनसे पदाधिकाऱ्यांचे अनेक व्हिडिओज व्हायरल होत आहेत. मग ते मारहाणीचे व्हिडिओ असतील, यासह कशा प्रकारे जे आहे मुद्दामून जे आहे अनेक व्यापारी असतील ते हिंदी बोलण्यास प्राधान्य देत आहेत. यासह मराठीसाठी जे आहे अनेक मुद्दे चर्चेच्या केंद्रस्थानी आले होते. मराठी पाट्यांचा मुद्दा असेल, यावेळेस अनेकदा आपण पाहिलं तर मनसे खळखटाक करताना दिसते. आता खळखटाक झाल्यानंतर अनेकदा मनसे पदाधिकाऱ्यांवर, कार्यकर्त्यांवर गुन्हा देखील दाखल होत असतो. मात्र यावरच raj thackeray यांनी म्हटलेलं आहे की जर तुम्ही या संपूर्ण जे आहे मुद्द्यामध्ये आपण पाहिलं तर कुठेतरी एकंदरीतच या पार्श्वभूमीवर आपण चांगल्या प्रकारे काम केलं पाहिजे, मराठीचा मुद्दा लावून धरा असं देखील raj thackeray यांनी कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे. मराठी सक्तीचा मुद्दा जो असेल यावरही त्यांनी हायलाईट या संपूर्ण जे आहे मेळाव्यादरम्यान केलेलं असल्याचं पाहायला मिळतं. एकंदरीत आपण पाहिलं तर कुठेतरी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा जोरदार कामाला लागलेला आहे. मग युतीची चर्चा असो यावरही raj thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना महत्त्वपूर्ण असे आदेश दिलेले आहे. नेमकं मेळाव्यामध्ये काय घडलं पुन्हा एकदा मी याचा उल्लेख करते, तो म्हणजे असा की raj thackeray यांचा वांद्रे येथील रंगशारदामध्ये पदाधिकारी आणि विभाग प्रमुख यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर raj thackeray यांनी भाष्य केलेलं आहे. कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा यामुळे संचारलेली आहे. वॉर्ड निहाय जे मतदार याद्या असतील त्यांच्यावर भर द्या, लक्ष द्या असं raj thackeray यांनी म्हटलेलं आहे. युती संदर्भातील मुद्द्यावर देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे. यासह पक्षामधील अंतर्गत कलह असतील किंवा प्रतिस्पर्धी पक्ष गेल्या अनेक दिवसांपासून होता, शिवसेना आणि मनसे, आता आपण पाहिलं तर मराठी विजय मेळाव्यानंतर दोन्ही पक्ष एकत्र आल्यानंतर, पदाधिकारी एकत्र आल्यानंतर कुठेतरी ग्राउंड लेवलवर कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी असते किंवा अंतर्गत वाद देखील उफाळून येत असतो, मात्र तो बाजूला ठेवा, हेवे दावे आपल्यामधील विसरा असं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी आगामी काळामध्ये मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने राज ठाकरे आणि मनस मनसे मनसेमध्ये जे आहे मोठ्या प्रमाणात बदल झाल्यानंतर राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची युती होणार का याकडे जे आहे राज ठाकरे यांनी या सभेदरम्यान महत्त्वपूर्ण असं विधान केलं असल्याचं पाहायला मिळतंय. आता या निवडणुकीनंतर कशा प्रकारे आपण पाहतो की याचा फायदा हा मनसे असेल किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल यांना मिळतो याकडे लक्ष असणारच आहे. मात्र तत्पूर्वी मराठी विजय मेळाव्यानंतर ज्याप्रमाणे दोघंही बंधू एकत्र यावे यासाठी वारंवार अनेक मराठी जनता असेल, शिवसेनेचे मग पदाधिकारी असतील किंवा मनसेचे जे कार्यकर्ते असतील यांच्याकडून वेळोवेळी बोललं जात होतं. त्यानुसारच राज ठाकरे यांनी या मेळाव्यादरम्यान अतिशय सूचकपणे भाष्य केलं असल्याचंच दिसून येतंय. आता आगामी काळामध्ये कशा प्रकारे या युतीच्या मुद्द्यावर दोन्ही पक्ष एकत्र येतात का, मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने कशा प्रकारे याचा फायदा हा दोन्ही पक्षाला होणार याकडे लक्ष तर असणारच आहे. मात्र मुंबई महानगरपालिकेवर आपलाच झेंडा, आपलाच भगवा फडकेल असा जो आहे संदेश राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना दिलेला आहे आणि त्यामुळे एक ऊर्जा ही पदाधिकाऱ्यांमध्ये संचारित झालेली आहे आणि यानुसारच आता पुढील वाटचाल मनसेची कशी असणार याकडे आपलं लक्ष असेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, वांद्रे.